त्यानंतरची बातमी आहे, Nashik मधून नदीजोड प्रकल्प हे आता अंतिम टप्प्यात आलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी पाणी प्रश्न हा मिटणार आहे. Nashik मधील नदीजोड प्रकल्प हे अंतिम टप्प्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. सिन्नर आणि मराठवाड्याला मिळणार पाणी मिळणार आहे आणि त्यामुळं पाणी प्रश्न हा मिटणार आहे. आमदार Manikrao Kokate यांनी ही माहिती दिली आहे. Nashik मधील नदीजोड प्रकल्प हे आता अंतिम टप्प्यात आहेत आणि त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला होता, तो आता मिटणार आहे. या सगळ्या संदर्भात कोकाटे यांनी ही माहिती दिलेली आहे. Nashik मधील नदीजोड प्रकल्प अंतिम टप्प्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. आणि दरम्यान कोकाटे यांनी या सगळ्या संदर्भात काय माहिती दिली आहे पाहूया.
TMCचा तो प्रकल्प आहे. 6 TMC पाणी तिथून आमच्या कडवामध्ये येणार आहे, कडवातून आमच्या बोरखिंडमध्ये येणार आहे आणि त्यावेळेस 4.5 TMC बोरखिंडमध्ये येईल आणि 1.5 TMC साधारण ते मराठवाड्याला पाणी जाणार आहे. त्यामुळे हे फक्त मराठवाडा आणि सिन्नर या दोन भागासाठीच हा प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. राज्य तांत्रिक सल्लागार समितीकडे तो प्रोजेक्ट आता जाईल, त्यानंतर लगेच त्या शासनाला सादर होईल आणि शासन त्याच्या प्रशासकीय मान्यता घेण्यासाठी कॅबिनेटवर त्याला लगेच घेईल आणि प्रशासकीय मान्यता मिळेल.